आपण केला त्याबद्दल अनेकांनी आपले इथे इच्छा व्यक्त केली की दादा आपल्याला शंभर वर्षाचं आयुष्य लाभावं, आपण शंभर वर्ष जगावं, असं अनेकांनी इच्छा व्यक्त केली. पण मी मित्र हो, मला असं वाटतं की अशी माणसं वयाच्या बंधनामध्ये अडकवता येत नाहीत. ही अमरत्वाची अंगारकी घातलेली माणसं ही अमर आहेत. त्या मुलांच्या जीवनामध्ये अमर आहेत ज्यांच्या जीवनामध्ये ज्यांनी प्रकाश दिला, ज्यांच्या जीवनात ज्यांचं जीवन ज्यांनी घडवलं, त्यांच्या सात पिढ्या दादा तुम्हाला लक्षात ठेवतील. ज्या लोकांना सातारा म्हणजे काय माहीत नव्हतं, सैनिक स्कूल म्हणजे काय माहीत नव्हतं, त्याच्या अनुषंगानं त्यांनी तिथं अनेक मुलं पाठवली. आज महाराष्ट्रातले अनेक उच्चपदस्थ अधिकारी आपल्या मार्गदर्शनामुळे घडली. त्याच्यामुळे ही माणसं अमर आहेत असं मी म्हणतो. अनेक त्यांच्या आठवणी जायचा प्रसंग ते तात्काळ माझ्या नावानं नोटीस काढून मी इन्चार्ज देऊ होतो, ते निघून गेले. मला आठवतंय दिवसा निलंग्यामध्ये कावळे ओरडत होते, एक सुद्धा माणूस रस्त्यावर नव्हता. मी पंचायत समिती आणि त्या सी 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 सेंटरला इन्चार्ज होतो आणि त्यावेळेस संध्याकाळी सात साडेसात वाजले होते. सहा प्रेताचं पोस्टमॉर्टम होऊन ते प्रेत नातेवाईकांना द्यायची, त्याचं काम माझ्याकडं होतं. आणि सावरीवरनं स्वतःच्या गाडीमध्ये दादा लातूरला जात होते. जाऊच्या सेंटरवर त्यांनी मला बघितलं, ते पुढं जाऊन वापस आले, इथं साहेब आहेत म्हणून. मी म्हणलो दादा तुम्ही चला, आता मला यायला खूप उशीर होणार आहे, असं सगळं भानगडी आहे. आणि म्हणले साहेब किती उशीर होऊ द्या, तुम्हाला घेतल्याशिवाय जाणार. म्हणजे इतकं ममत्व, इतकं प्रेम या माणसाने आम्हाला लावलं. काय संबंध आहे एका अधिकाऱ्याला आपल्या गाडीत घेऊन जायची काय गरज आहे? दुसरे लोक काच लावतात अधिकाऱ्याला बघून, पण या माणसानी लांबून बघून अधिकाऱ्याला आपल्यासोबत, मग ते मला तास दोन तास वेळ लागला तरी ते थांबून आपल्यासोबत मला घेऊन गेले. मी इन्चार्ज असताना ते बऱ्याचदा माझ्याकडे यायचे शाळा सुटल्यावर, साहेब काय अडचण असली तर सांगा. माणसासारखी ही माणसं आहेत आणि आम्ही भाग्यवान आहोत की अशी माणसं आमच्याही जीवनामध्ये आहेत. आणि मित्र हो, ऑगस्ट महिना हा मैत्री दिन म्हणून साजरा केला जातो जगभरामध्ये. दादा असा दहा ऑगस्ट हाच दिवस आम्ही मैत्री दिन म्हणून साजरा करतो. खऱ्या अर्थाने तुम्हाला बर्थडे गिफ्ट असेल आमच्याकडून आणि पूर्ण शिक्षण विभागाच्या वतीनं मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मित्र आपणास विनंती करतो की अशी माणसं जपली पाहिजे, अशी माणसं टिकवली पाहिजे, अशी माणसं कितीदाही नाराज होतो. त्यावेळेस माझ्या मते उर्मिला ताईचं लग्न झालं होतं आणि गोरे सर जे माझे मला घडवण्यामध्ये यांचा सिंहाचा वाटा आहे, ते मला नववीला वर्ग शिक्षक होते, त्यांचे जावई. आणि मग त्यांच्या माध्यमातून, गोरे सरांच्या माध्यमातून कदम परिवाराची माझी ओळख झाली. गोरे सरांनी तर मला हाताला, माझ्या पोटाला धरून मला प्रशासन शिकवलं, शैक्षणिक व्यवस्थापन शिकवलं, ज्यांच्यामुळं मी इथं बोलू शकलो असे ते एक माझ्या जीवनातले एक महत्त्वाची व्यक्ती आहे. आणि त्यांच्यामुळंच मला कदम परिवाराची नाळ जुळली.
आणि वैयक्तिक माझ्या जीवनामध्ये कदम परिवाराचा खूप मोठा वाटा मला घडवण्यामध्ये आहे असं मी म्हणेन. मला वाटतं की माझे दोन भाचे त्यांच्या हाताखाली शिकले. आता सध्या एक क्लास वन अधिकारी आहे लेफ्टनंट प्रवीण मठपती म्हणून, आणि दुसरा एक माझा भाचा आता विजापूरला डॉक्टर आहे, म्हणजे बी एम एस करतोय. हे म्हणजे माझ्या परिवारामध्ये त्यांनी वाटलेलं हे सुगंध आहे, त्यांनी लावलेला प्रकाशाचा दिवा आहे. दादांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जर बोलायचं झालं, एकमेव माझं एक व्यक्तिमत्व असं आहे जे षडरिपूपासून दूर आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर हे त्यांच्या अंतःकरणाला शिवलेलं नाही. इतका निरागस माणूस मी माझ्या आयुष्यामध्ये दुसरा बघितलेला नाही. आणि मला वाटतं की निलंग्यामध्ये येऊन मला पाच सहा वर्ष होत आहेत. या सहा वर्षामध्ये अत्यंत आनंददायी आणि अत्यंत संतोषजनक जर कुठला कार्यक्रम असेल तर दादा हा तुमचा अभिचिंतनाचा कार्यक्रम आहे. इथं येऊन खूप मनाला आनंद होत आहे की आपण केलेल्या कामाची उजळणी या कार्यक्रमातून होत असताना दिसत आहे. आपण घडवलेले अनेक विद्यार्थी जे दीन दलित गरीब कुटुंबातले होते, त्या कुटुंबाच्या अनेक पिढ्याचा उद्धार आपण केला. त्याबद्दल अनेकांनी आपले इथे इच्छा व्यक्त केली की दादा आपल्याला शंभर वर्षाचं आयुष्य लाभावं, आपण शंभर वर्ष जगावं, असं अनेकांनी इच्छा व्यक्त केली. पण मी मित्र हो, मला असं वाटतं की अशी माणसं वयाच्या बंधनामध्ये अडकवता येत नाहीत. ही अमरत्वाची अंगारकी घातलेली माणसं ही अमर आहेत. त्या मुलांच्या जीवनामध्ये अमर आहेत ज्यांच्या जीवनामध्ये ज्यांनी प्रकाश दिला, ज्यांच्या जीवनात ज्यांचं जीवन ज्यांनी घडवलं, त्यांच्या सात पिढ्या दादा तुम्हाला लक्षात ठेवतील. ज्या लोकांना सातारा म्हणजे काय माहीत नव्हतं, सैनिक स्कूल म्हणजे काय माहीत नव्हतं, त्याच्या अनुषंगानं त्यांनी तिथं अनेक मुलं पाठवली. आज महाराष्ट्रातले अनेक उच्चपदस्थ अधिकारी आपल्या मार्गदर्शनामुळे घडली. त्याच्यामुळे ही माणसं अमर आहेत असं मी म्हणेन. अनेक त्यांच्या आठवणी मला सांगता येतील. अमोल ताकभाते साहेब इथं E D O होते. एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसचा तो दिवस होता. दोन हजार अठराला इथं आल्यानंतर मला माझ्या मोठ्या भावाप्रमाणे मला सावलीप्रमाणे साथ देणारी दोन माणसं आहेत, एक अतुल देशमुख आणि दुसरे आमचे संजय दादा कदम. आणि त्या दिवशी अतुल देशमुखाचं नेमकं काहीतरी अडचण होती, ते वळसंगीला गेले होते. मी हा प्रसंग का सांगतोय, मुद्दाम सांगतोय तुम्हाला. या निलंग्यामध्ये त्या दिवशी एकही माणूस रस्त्यावर नव्हता. कोविडची अशी लाट होती आणि ताकभाते साहेब सी सी सेंटरचे इन्चार्ज होते, कोविड केअर सेंटरचे. आणि मग त्यांना गावाकडे जायचा प्रसंग आला. ते तात्काळ माझ्या नावानं नोटीस काढून मी इन्चार्ज देऊ होतो, ते निघून गेले. मला आठवत आहे दिवसा निलंग्यामध्ये कावळे ओरडत होते, एक सुद्धा माणूस रस्त्यावर नव्हता. मी पंचायत समिती आणि त्या सी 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 सेंटरला इन्चार्ज होतो आणि त्यावेळेस संध्याकाळी सात साडेसात वाजले होते. सहा प्रेताचं पोस्टमॉर्टम होऊन ते प्रेत नातेवाईकांना द्यायची, त्याचं काम माझ्याकडे होतं. आणि सावरीवरनं स्वतःच्या गाडीमध्ये दादा लातूरला जात होते. जाऊच्या सेंटरवर त्यांनी मला बघितलं ते पुढं जाऊन वापस आले, इथं साहेब आहेत म्हणून. मी म्हणलो दादा तुम्ही चला, आता मला यायला खूप उशीर होणार आहे, असं सगळं भानगडी आहे. आणि म्हणले साहेब किती उशीर होऊ द्या, तुम्हाला घेतल्याशिवाय जाणार. म्हणजे इतकं ममत्व, इतकं प्रेम या माणसाने आम्हाला लावलं. काय संबंध आहे एका अधिकाऱ्याला आपल्या गाडीत घेऊन जायची काय गरज आहे? दुसरे लोक काच लावतात अधिकाऱ्याला बघून, पण या माणसानी लांबून बघून अधिकाऱ्याला आपल्यासोबत, मग ते मला तास दोन तास वेळ लागला तरी ते थांबून आपल्यासोबत मला घेऊन गेले. मी इन्चार्ज असताना ते बऱ्याचदा माझ्याकडे यायचे शाळा सुटल्यावर, साहेब काय अडचण असली तर सांगा, काय कुठलं प्रेशर घेऊ नका, उगा जेवढं होतं तेवढं काम करा, शरीरावर मनावर परिणाम होऊ देऊ नका, असं हे समस्या येत राहतात, चालत राहते, काम होत राहते, अशा पद्धतीने ते बोलायचे. अनेक अडचणीला मला त्यांनी मदत केली. म्हणजे ही माणसं चंदनाचे हात आणि पाय हिची परिसा नाही ही नको नाही. खरंच आहे रेखाताई, तुम्ही परीस म्हणून त्यांना उपमा दिला, परिसासारखी ही माणसं आहेत आणि आम्ही भाग्यवान आहोत की अशी माणसं आमच्याही जीवनामध्ये आहेत. आणि मित्र, ऑगस्ट महिना हा मैत्री दिन म्हणून साजरा केला जातो जगभरामध्ये. दादा, असा दहा ऑगस्ट हाच दिवस आम्ही मैत्री दिन म्हणून साजरा करतो. खऱ्या अर्थाने तुम्हाला बर्थडे गिफ्ट असेल आमच्याकडून आणि पूर्ण शिक्षण विभागाच्या वतीनं मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मित्र, आपणास विनंती करतो की अशी माणसं जपली पाहिजे, अशी माणसं टिकवली पाहिजे, अशी माणसं कितीदाही नाराज.